नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत 25 सप्टेंबर 2023 रोजीच्या चालू घडामोडी. देशभरात आयुष्मान भव या मोहिमेचा शुभारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आला आहे? द्रौपदी मुर्मू. देशभरात आयुष्मान भव मोहीम कोणत्या कालावधीदरम्यान राबविली जाणार आहे? 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2023पर्यंत. वर्ल्ड मायग्रेशन रिपोर्टनुसार परदेशात स्थायिक असलेल्या भारतीयांनी 2022मध्ये देशात एकूण किती रक्कम पाठविली आहे? 83.15 अब्ज डॉलर. अल्ट्राटा वर्ल्ड हेल्थ रिपोर्टनुसार जगात कोठे सर्वाधिक अतिश्रीमंत लोक राहतात? उत्तर अमेरिका. जगात अतिश्रीमंत लोकांच्या बाबतीत आशिया खंडाचा कितवा क्रमांक लागतो? दुसरा. अल्ट्राटा वर्ल्ड हेल्थ रिपोर्टनुसार जागतिक संपत्तीत आशियाचा वाटा किती टक्के आहे? 27%. ICCने जाहीर केलेल्या एकदिवसीय फलंदाजीच्या क्रमवारीत भारताचा क्रिकेटपटू शुभमन गिल कितव्या स्थानावर पोहोचला आहे? दुसऱ्या स्थानावर. ICC एकदिवसीय क्रिकेटमध्ये गोलंदाजीच्या क्रमवारीत कोणता खेळाडू प्रथम स्थानावर आहे? जोश हेझलवूड. राष्ट्रभाषा संवर्धनासाठी केंद्र सरकारने कोणते ॲप विकसित केले आहे? लिली हिंदी प्रवाह. देशात कोणता दिवस हा हिंदी भाषा दिन म्हणून साजरा करतात? 14 सप्टेंबर. देशामध्ये कोणत्या वर्षी 14 सप्टेंबर हा दिवस पहिला हिंदी भाषा दिन म्हणून साजरा केला गेला होता? 1953 साली.